आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
चाळीसगावात रंगली कुस्त्यांची दंगल, रघुवीर व्यायाम प्रसारक मंडळाचा उपक्रम. सालाबादप्रमाणे यंदाही गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर श्री रघुवीर व्यायाम प्रसारक मंडळ, कैलासवासी कोंडाजी वस्ताद व्यायामशाळा यांच्यामार्फत कैलासवासी भगवानदास अग्रवाल व कैलासवासी श्यामभाऊ अग्रवाल यांच्या स्मरणार्थ कुस्त्यांच्या दंगलीचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील उर्दू हायस्कूलच्या पटांगणावर संपन्न झालेल्या या कुस्त्यांमध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार जिल्ह्यामधून मोठ्या प्रमाणावर पैलवानांनी हजेरी लावून दंगलीची शोभा वाढवली. तर चाळीसगाव तालुक्यातील अनेक नामांकित पैलवानांनी प्रेक्षणीय कुस्त्या केल्यात. अखंड पंच्याहत्तर वर्षाची परंपरा असलेल्या या कुस्त्या चाळीसगाव तालुक्यातील नव्हे तर उत्तर महाराष्ट्रातील पैलवानांसाठी आकर्षण असतात. या कुस्त्यांमध्ये सहभागी होण्यासाठी अनेक तरुण वर्षभर व्यायाम करून शरीर कमावतात. म्हणूनच महाराष्ट्रातील हा लाल मातीचा पारंपरिक खेळ टिकवून ठेवण्यासाठी चाळीसगाव शहरातील अग्रवाल परिवार आजही आपले योगदान देत आहे. एकेकाळी कोल्हापूरच्या खालोखाल कुस्त्यांसाठी नावाजलेले असलेल्या चाळीसगावात सध्या व्यायामशाळा व पैलवानांची संख्या कमी होत चालली असली तरी कुस्ती खेळासाठी चाळीसगाव आजही महाराष्ट्रभरात प्रसिद्ध असून सतत तीन वर्ष महाराष्ट्र केसरी किताब पटकावणारे पैलवान विजय चौधरी देखील याच चाळीसगावच्या लाल मातीत तयार झाले आहेत. आजच्या कुस्ती सामन्यांमध्ये सहभागी होण्यासाठी उपस्थित असलेल्या लहान मोठ्या मल्लांची संख्या पाहता आजही कुस्ती खेळाकडे अनेक तरुणांची ओढ असल्याचे दिसून येत आहे. या दंगलीवेळी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवून व्यवस्था राखली. कुस्त्यांची दंगल यशस्वी करण्यासाठी रघुवीर व्यायाम प्रसारक मंडळाच्या अनेक पैलवानांनी व वस्तादांनी अथक परिश्रम घेतलेत. तर शहरातील अनेक आजी माजी प्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते यांनी हजेरी लावली.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.